हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाइम आहे, फ्रेश वातावरण आहे आणि आता आत्ता आपल्याला निघायचं आहे मामीकडे जाण्यासाठी मुंबईला. तर तीच आवरावर माझी सगळी चालू होती. म्हटलं घरातलं सगळं आवरावं लागेल, खरकट, कचरा, भांडे, दूध सगळंच व्यवस्थित करून जावं लागेल. अजून खूप कामं राहिलेत, झाडू मारायचं आहे, फरची पुसायची आहे, फक्त आता आवरून घेतलंय वरचं वरचं. आणि आपल्या घरात काही कडधान्य होते, काही मसाले होते, तर एक्स्ट्रा होते ते पण घेतलेले आहेत मी. म्हटलं होऊन जातील मामीला. घरची आपली मुगी आहे, आईने दिलेला थोडासा मसाला आहे. म्हटलं आता चिकनची भाजी वगैरे होती करायला, त्याच्यामुळे थोडा थोडा मसाला घेतलाय. त्याच्यामुळे हुलगे आहेत, असं काही आहे ते घेतले, कारण आपल्या घरी ती बिचारी येते तेव्हा प्रत्येक वेळेस काही ना काही घेऊनच येते, कधीच रिकाम्या हाताने येत नाही. म्हटलं मग आपणही थोडंफार जे आहे आपल्याकडे अवेलेबल ते घेऊन जावं. रात्री आईंनी मासवड्या दिल्या होत्या, मासवड्या आहेत इथे, छान रस्सा आहे मासवडीचा. आणि मग फक्त भात लावलाय. मिलन म्हटले भातच कर, मी काय चपाती भाकरी ते काही खाणार नाही. म्हटलं मी तेच खाईल. अशी काहीशी धावपळ घाई गडबड चालू आहे आपली, कारण आपल्याला निघायचंय लवकरात लवकर. लेट होईल तसं ऊन वाढत जाईल, प्रवास पण लांबचा आहे, चार तास लागतील आपल्याला पोहोचायला. म्हटलं मग आवरून घ्यावं. अजून तृषाला आंघोळ घालायची, किचन वगैरे साफ करायचे. किचन साफ केलंय, फक्त इथे आता ते धान्यांची पावडर वगैरे पडली आहे, ती आवरून घ्यायची. असं काहीसं चालू आहे. प्रवास चालू होईल आपला थोड्या वेळात. घेतलं
बॉडीचं शॅम्पू घेतलं फक्त एवढंस.
हा ते घे, ते घे, राहिलंय ते बॅगेत पण भरायचं आपल्याला.
एवढंस घेतलं फक्त माझं शॅम्पू पुसायसाठी.
कशासाठी? हम्म ते इकडे आण, चल ते घे, सोबत लागेल ते शॅम्पू बॅगेत भरायचं राहिले.
काय घेते.
भात चारून घ्यायचं आता तिला तिला मला त्याच्यासाठी इथं दूध भात आणलाय मी. आणि बघा डायरेक्ट ट्रॅव्हल बॅगच घेतली तिने तिची टॉयजसाठी, एक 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 बाहेरून आणते. तसंही तिथे खेळायला मग बरं पडतं तिला. आणि बॅग असली ना इकडे तिकडे खेळणे जात नाहीत, बॅगेतच राहतात. इतर टायमाला सॅकमध्ये वगैरे नेते मी, पण सॅक आता जरा भरली आहे मी, त्याच्यामुळे ही बॅग तिची तिला सेपरेट. ते बघा. हम्म बस आता. हम्म <laughs> आता लाव, पॅक कर. <laughs> नाही होत पॅक. तो फ्रीजचं बटन बंद करून ठेवलं होतं.
हा हॅलो,
म्हणते पाणी का नाही गार होत, का नाही होत गार.
कुठे
काय पाणी प्यायचं?
पाणी प्यायचं.
माझी बॉटल आहे पुढे इथे कृष्ण बाप्पाच्या इथं.
नाही, थंड पाणी
ना कोणाला बरं ना.
थंडच पाणी आहे कृष्ण बाप्पाच्या इथं बॉटल आहे माझी.
हम्म
नाही. ते
तुझी बॅग पुढे ने,
सोडायला ना बरं ना.
बॅग पुढे दे ना, बॅग पुढे ने तुझी. ए बघ ना ह्याच्यात पाणी आहे.
वरणी घेतली.
म्हणून झाडांना पाणी द्या बरं का. वा- काल दिलंय मी रात्री, उद्या आज नको, उद्या आल्यावरती द्या, परवा द्या नीरजला, नाही तर त्यांना मदतीला घेऊन. झाडं जाळून टाकू नका.
पिशवा लागल.
जायचंय होय आपल्याला.
हे सांग ना.
काय सांगू?
हे खोल ना.
बरं मिलन, हे खोला, काय आहे त्याच्यात?
मी याचे लॉलीपॉप घेतले.
मिलन ते खोला,
लॉलीपॉप लॉलीपॉप.
ते खोला, तिला पाहिजे. लॉलीपॉप कुठून आणलं?
आंबा भरून जायला असेल.
इथं दिलंय.
लय आंबा भैया.
हम्म.
दे दो दो.
दो दो.
मी याचे खेळले कारण की माझ्या हातात हे नसून याच्यावर काहीच नाही ते ठेवायचंय काहीतरी.
तर आता फायनली आपला प्रवास चालू झालेला आहे मुंबईच्या दिशेने मामीकडे जाण्यासाठी. तर मिलनचे एक फ्रेंड पण येणार आहेत, किरण भाऊजी आपल्यासोबत, आणि ऋषिकेश येणार आहे. ऋषिकेश, किरण भाऊजी, मिलन, मी आणि तृषा असं आपण पाच जण जाणार आहोत मुंबईला मामीकडे. आणि मामीनी कालच सांगितले होतं की येताना तुम्ही कुठेच जेवण करून येऊ नका, कारण मी तुमच्यासाठी छान छान मेनू बनवणार आहे. काय बनवणार आहे हे तिने सांगितलं नाही. ऋषिकेश तर तिला कॉल करून सारखं विचारत होता, काय बनवणार आहे, काय बनवणार आहे, सांगा सांगा सांगा, चिकन बनवणार आहे का फिश बनवणार आहे, त्याचं तेच चालू होतं. मग इथे गावामध्ये आलो किरण भाऊजींच्या घरी त्यांना घेण्यासाठी. त्यांनी कपडे वगैरे सगळं भरून ठेवलं होतं. मग दोघांना पण घेतलं. ऋषिकेशला तर आत्ताच बोर झालं होतं, म्हणलं आता लई बोर व्हायला लागले, कारण ऊन होतं, कारण दोन चार दिवस आहे ना असं पाऊस आभाळ होतं, पण आज असं कडकच ऊन पडलं होतं डायरेक्ट. गरमी पण खूप होत होती, मग चिडचिड पण होत होती, सगळं झालं. मग अर्धा प्रवास झाल्यानंतर मग म्हटलं तृषाला तर थोडंसं ज्यूस किंवा रस पाजावं. मग तिच्यासाठी ते उसाचा रस घेतला. यावेळेस मी घरनं येताना दूध वगैरे आणलं नव्हतं, कारण गरमी खूपच जास्त होती, मग ते खराब वगैरे झालं जास्त दूध वगैरे, त्याच्यामुळे मी आणलं नव्हतं. ड्रायफ्रुट्स वगैरे होतेच सोबत, तिचे फ्रूट्स होते सोबत. मग तिला असं ज्यूस प ती नको नको नकोच नाटकं चालू होती तिची, कारण तिच्या हातात होता खाऊचा पुडा, तो खायचा होता तिला. मग नादवून नादवून ऋषिकेशने मी तिला आहे ना तो उसाचा रस हाफ ग्लासच पिली ती, अर्धा पिली आणि मग अर्धा ऋषिकेश पिला. मला काय नको होता प्यायला. आणि त्याच्यानंतर वडापाव पण घेतला. म्हटलं खाल्लं तर खाल्ला वडापाव, बाहेरचं नकोच वाटतं जास्त, तुम्हाला माहिती मी तृषाला असं नको द्यायला शक्यतो टाळतेच, पण आता काय सध्या चिडचिड पण होत होती, ऊन पण होत होतं, आणि घरनं असं दूध चपाती किंवा भाजीपोळी हे मी यावेळेस आणलं नव्हतं. ड्रायफ्रूट, फ्रूट्स, मखाने, तिचं बाकीचा खाऊ होता सोबत. पण ठीक आहे म्हटलं कधीतरी करूयात काहीतरी ॲडजस्ट. ऋषिकेशची आणि तिची छान कारमध्ये मस्ती चालू होती आणि असा आमचा प्रवास चालू होता छान. कधी येऊ कधी येऊ, तिचं पूर्ण रोडने हाच प्रश्न होता, आली का फिशवाला, आला का फिशवाला, कधी येणार आहे, किती वेळ लागणार आहे.
सगळीकडे तिचं नुसतं तेच प्रश्न चालू होते. आणि इव्हिनिंगचा टाईम झाला. इव्हिनिंगला इव्हिनिंगचा टाईम तर मला फार आवडतो, पण आज आपण घरी नाही, आज आपण प्रवास करतोय. मामीचा पण एकदा दोनदा कॉल येऊन गेला की कुठे आहे तुम्ही, काय, किती वेळ लागतोय, कुठपर्यंत आलात, हे सगळं विचारण्यासाठी. रोड छान होता, प्रवास छान चालू होता. आणि गेल्या वेळेस म्हणजे गेल्या वर्षी आपण आपल्या ब्लॉगमध्ये जे घर दिसलं होतं मामीचं, आता मामी तिथे राहत नाही, मामीने घर चेंज केलं आहे. आणि त्यानंतर चेंज केल्यानंतर घर आपण काय मामीकडे परत गेलेलो नाही आहे, कारण वर्षातनं एकदा दोनदा जाणं होतं मामीकडं. तृषाला सुट्ट्या लागतील त्या पिरियडमध्ये फक्त, दिवाळी झालं किंवा मग उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये तर फिक्सच आहे. आणि मग त्याच्यानंतर परत गेलो नाही. आता आपल्यालाच माहीत नाही की मामीचं घर आत्ता नेमकं कुठे आहे, आत्ताचं घर आणि कसं आहे, हे काहीच गोष्टी माहीत नाही आहेत. त्याच्यामुळे आता मलाही तुमच्याचसारखं आता जेव्हा जाऊ तेव्हाच कळणार आहे की मामीने आता नक्की कुठे घर घेतले आणि कसं आहे. आधीचं घर तुम्हाला सगळ्यांना माहीत होतं, आपल्या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे ते. त्या त्या ब्लॉगला तुम्ही खूप प्रेमही दिले, कारण इकडे आल्यावरती मस्ती, धिंगाणा, हिंडणं फिरणं आणि सगळ्यात जास्त म्हणजे शॉपिंग. स्पेशल आपण इकडे येतो ते फक्त शॉपिंगसाठी, कारण माझे ठरलेले ठिकाण आहेत आणि ठरलेले काही शॉप आहेत मोजके, जिथे मी वर्षातनं प्रत्येक वेळेस शॉपिंग करतच असते. आणि ते त्या दुकानामधले ते ओनर काका दादा वगैरे ते सगळेही इतके ओळखीचे झालेत ना की ते न चुकता ते म्हणजे गेल्या गेल्या त्या दुकानात आहे ना ते डायरेक्ट स्माईल देतात, आ गई भाभीजी आप, आ गई दीदी आप, असं ते बोलत असतात. छान भारी वाटतं. मिलनलाही कपडे घ्यायचे होते यावेळेस, कारण गेल्या वेळेस तुम्ही त्या ब्लॉगमध्ये बघितलं आपण वैष्णवीच्या लग्नाची शॉपिंग सगळी इकडे केली आणि मोस्टली मिलनचे कपडे सगळे मी इकडनंच त्यांना घेऊन जात असते. त्यांचं चाललं होतं की नाही तूच घे तूच घे तुझ्या चॉईसने आण, माझं काही नाही एवढं. पण म्हटलं चला आता आलेच आहेत, तुम्ही थांबणारच आहेत, तर आपण कपडे घेऊ, असं काहीसं सगळं ठरलं होतं प्लॅनिंग. आणि त्यानंतर एक्सप्रेसला आपण फूड मॉलला थांबलो. मग मिलनली विचारलं काय खायचं आहे का, तर लगेच हिचं चालू झालं मला मॅगी खायची, मला मॅगी खायची. मॅगी आपण तिला घरी देतच नाही, कसंच मॅगी बनत नाही. क्वचित सहा महिन्यांनी दहा महिन्यांनी एकदा आपल्या घरी मॅगी बनती. मग तिला इथे मॅगी घेतली आणि म्हटले तुम्ही सगळेजण खाली उतरा, जरा फ्रेश व्हा, पाय मोकळे होतील. मी तर नकोच म्हणत होते, कारण म्हटलं फुकट टाइमपास होईल आपला, त्याच्यापेक्षा आपण गाडीमध्येच तुम्ही पटकन घेऊन या. तर म्हटले नको, टाय पाय मोकळे होतील, थोडंसं फ्रेश होताल, खाली उतरा म्हटले. कारण तीन तासाचा प्रवास राहिला झाला होता, अडीच तीन तासाचा, अजून एक दीड तासाचा प्रवास आपल्याला पुढे बाकी होता. सगळेच जण वैतागले होते असे गाडीत बसून प्रवास आणि सगळेच जण कंटाळतात. तृषाला इथे छान मॅगी घेतली, तिला मी थंड करून भरवत होते.
पप्पा दिसतात का मग? दिसतात का पप्पा कुठे? आणि हे कोण खाणार मग उरलेलं? पप्पा बघ कॉफी आणतात मम्माला.
पप्पाला का?
मम्मा.
पप्पाला पप्पाला
कॉफी वगैरे मी गाडीतच घेतली आणि परत प्रवास चालू झाला. तृषाला झोप येत होती, मग तिला म्हटलं की थोडा वेळ तू आराम कर, झोप. आणि आता घर जवळच आलेलं आहे. डॉलीला त्यांना कॉल करून खाली बोलवलंच होतं मिलनने की खाली या म्हणून. मग ते आले खाली घ्यायला, कारण नवीन घर आहे, कुठे काय माहीत नाही, त्याच्यामुळे त्यांना कॉल करून घरी बोलव खाली बोलवलं, कारण लोकेशन आपण मागवून घेतलं होतं की बाबा आधी लोकेशन पाठव, त्या लोकेशनने आम्ही येतो.
मी नाव घ्यायला आलो बघ, सामान किती बघ.
बरे माझे
आम्ही आम्ही नाही
थांब थांब, तिथे थांब, पाणी आहे खूप.
नाही भेटला का तुम्हाला?
दम लागला हे त्यांना.
कोणाला?
चांगलं मोठं आहे बरं का आता, छान आहे.
लय घर मोठं आहे.
हम्म मस्त देवघर छान केलं इकडं.
हम्म.
सेपरेट जागा आहे मस्त पैकी हो ना.
हम्म.
काय आहे?
खूप काही आहे.
काय आहे?
तिकडे तिकडे जा.
बाटल्या बाटल्या.
बॉटल आणला ना.
पप्पा.
लयच खमंग वास सुटलाय मस्त, झणझणीत चरचरीत.
मम्मी काम करते, बोल ना, पाहुणे आले घरी.
लेग पीस आहे का? बापरे, लयच वेगवेगळे पदार्थ बनवलेत तुम्ही.
बोल ना. अच्छा अच्छा, ठीक आहे. कुंडू मामाला फोन लाव. काय बोलतो?
ओलं
चला.
चाललेत का ते?
गाडी कुठं जास्त गाडी बघ कुठं
कुठ ना
आलो गाडी कुठं
फ्रेश व्हा ना आधी, तोंड हात
हे घर मोकळं
नाही
पाय वगैरे
मोकळं आहे.
अरे पण आलो पण काय काय होणार आहे हा हा
हे घर मोकळं मोकळं आहे. फक्त वर आहे आपण.
वरती जास्त. तरी ओपन आहे का?
वर स्लॅब आहे का? तरी सोपं आहे का?
हा.
हा.
ओपन आहे.
जाऊ देतात का?
आपल्या हातात आहे आता काय? टेरेस पण आपल्या कोण नाही येत आपल्याशी.
हा अरे वा.
हे बघ मसाला ह्याच्यात पण आहे, ह्याच्यावर मारू शकतेस मसाला तो.
दोन मजला म्हटल्याच्यामुळे खूप आहे. कसला मसाला?
हे बघ ह्याच्यात मसाला आहे.
हा पुढे.
आलो
हा हा या.
रशाचं कालवण हे बाई पोट भरून जेवण झालं का? देव जाणे.
नाही नाही जेवले आहे ना रे, जेवले पोटभर.
आणि परत दुसरं खातो
जेवलं ना बघा, एक एक घास खाल्ला ना तरी पोट पार एवढं होतं.
आणि तो विचारतो काय केली, बाद झाले आणि ते म्हणजे
काय झालं? आमरस आहे मस्तपैकी. काय हो?
तुमचा माणूस गेला.
काय
तुम्हाला ऐकून मला
आईस्क्रीम वाला आहे का तो? एवढ्या वरून दिसत पण नाही हो काहीच. किरण भाऊजींचे कुठे गेले? मामीच उद्या तेवढं आवरून मग खाली जाऊ राऊंड मारायला. शिवाजी चौकात जाऊ म्हणले. हा जाऊ ना सगळेजण शिवाजी चौकात, मस्त कुठं येऊ फिरून.
इतकी पावडर.
गरम, भयंकर गरम.
गरम लई गरम आहे. हम्म. डॉली डॉली हिला घरी जायचंय.
मी काय आणलं आता?
चॉप्स आहे खा. तिला कर म्हणा.
तुला आईस्क्रीम खायची ना?
तिथं काहीच नाही म्हणते.
खाणं पिणं, घर आवरणं, भांडी घासणं ते सगळं झालं. तर गरमी खूप होती, फार गरमी. मग तृषाला आंघोळ घातली आणि तसंच तिला झोपून टाकलं. आणि असा काहीसा आपला दिवस होता, असा काहीसा आपला ब्लॉग होता. मामीच्या इकडे आपण पोहोचलोय. उद्यापासून आपले छान छान शॉपिंगचे वगैरे ब्लॉग येतील. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटतो उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.